नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईचं वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. तर महायुतीसाठी लोकसभेसारखेच आव्हान कायम असल्याचंही ते म्हणाले. पण सूत्राच्या माहितीनुसार मुंबईत जागा वाटपावरून काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे. मुंबईतील 36 vidhansabha जागांवर पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. uddhav thackeray गट आणि Sharad Pawar यांच्याकडे जागेचे गणित पाहता काँग्रेसचे आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्राच्या माहितीनुसार शिवसेना उद्धव ठाकरे गटाने मुंबईतील 36 vidhansabha जागांपैकी 21 जागांवर निवडणूक लढण्याची तयारी केली आहे. तर Sharad Pawar गट 7 जागांसाठी आग्रही आहे. तर या सर्व कवायतीत काँग्रेसच्या वाटेला अवघ्या 8 जागा उरल्या आहेत. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजीचे सूर वाढले आहेत आणि आगामी महाराष्ट्र vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडी 288 पैकी 180 पेक्षा अधिक जागा मिळतील असा दावा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी केला. महाविकास आघाडीत राज्यातील 125 जागांवर सहमती झाल्याचा दावा त्यांनी केला, तर इतर जागांवर चर्चा झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीतील काँग्रेस, uddhav thackeray गट, Sharad Pawar गट या लोकसभेप्रमाणे विधानसभेत चमत्कार करण्यासाठी चंग बांधले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.